आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत जो सध्या एका लोकप्रिय मालिकेत काम करतोय. हा अभिनेता प्रसिद्ध अभिनेत्रीसोबत रिलेशनशिपमध्ये होता. तेही एक दोन वर्ष नाही तर तब्बल सहा वर्ष हे दोघं रिलेशनशिपमध्ये होते. एकमेकांसोबतचे फोटो, एक एकमेकांसोबतचे खास क्षण हे कायम शेअर करायचे. पण या दोघांना कोणाची नजर लागली काय माहीत, या दोघांचं ब्रेकअप झालं. हे त्यांच्या चाहत्यांसाठी खूपच धक्कादायक होतं. अभिनेत्रीने याबद्दल खुलासा करत सांगितलं होतं की मला माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल काहीच बोलायचं नाही. त्यामुळे या ब्रेकअप मागचं खरं कारण कधीच समोर येऊ शकलं नाही. हा अभिनेता आहे आई बाबा रिटायर होत आहेत मधील adish vaidya आणि ती अभिनेत्री आहे revati lele. रेवतीला आपण स्वामिनी, लग्नाची बेडी या मालिकांसाठी ओळखतो. तिनं मुख्य भूमिका तसंच खलनायिकेच्या भूमिका उत्तम साकारल्या आहेत. आदिश आणि रेवती सहा वर्ष रिलेशनशिपमध्ये होते. ही जोडी प्रेक्षकांना खूप आवडायची. त्यानंतर या दोघांचं ब्रेकअप झालं. आदिश सध्या आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेतील अचानक एक्झिटमुळे चर्चेत आला आहे. या मालिकेत तो मकरंद किल्लेदारची भूमिका साकारत होता. ते एक नकारात्मक पात्र होतं. आदिशने ही भूमिका चांगली रंगवली होती. आपल्या वैयक्तिक कारणामुळे ही मालिका सोडत असल्याचं त्यानं सांगितलं. ही पहिली मालिका नाहीये जी आदिशने मध्येच सोडली आहे. याआधीही त्याने गुम है किसी के प्यार में ही लोकप्रिय हिंदी मालिका आपल्या भूमिकेला फारसा वाव मिळत नसल्याच्या कारणास्तव मध्येच सोडली होती. तर मग आई बाबा रिटायर होत आहेत ही मालिका तुम्ही पाहता का? आदिशच्या अचानक एक्झिटनंतर तुम्ही त्याला मिस करणार का? या मालिकेतलं कोणतं पात्र तुम्हाला अजिबात आवडत नाही हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.